भातकुली तालुक्यातील वाठोडा शुक्लेश्वर म्हैसपूर मार्गाची दुरावस्था झाली आहे. तीन कोटी रुपये खर्च करून बांधण्यात आलेला हा रस्ता सहा महिन्यातच खड्डेमय झाला आहे. पावसामुळे खड्ड्यांमध्ये पाणी साचून वाहन चालकांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागतोय. परिणामी लहान मोठ्या अपघातांचं प्रमाण वाढल्यानं नागरिकांनी आंदोलनाचा इशारा दिला आहे.
रस्त्याच्या उद्घाटनाच्या वेळी माजी आमदार आणि माजी खासदार यांच्या हस्ते दोन वेळा भूमिपूजन करण्यात आलं होतं. त्यावेळी श्रेयवादासाठी चांगलीच चुरस निर्माण झाली होती. मात्र आता प्रत्यक्ष रस्त्याची अवस्था पाहता बांधकामाच्या दर्जावर गंभीर प्रश्न निर्माण झाले आहेत. स्थानिक नागरिकांमध्ये संतापाची लाट असून त्यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाकडे तात्काळ रस्ता दुरुस्त करण्याची मागणी केली आहे. रस्ता सुरक्षित आणि दर्जेदार बनवण्यात यावा अशी मागणी नागरिकांकडून होते आहे. प्रशासनानं आणि संबंधित विभागाने याची गंभीर दखल घेऊन तात्काळ पावलं उचलावी, अन्यथा आम्हाला आंदोलनाचा मार्ग पत्करावा लागेल असा इशाराही काही नागरिकांनी दिला आहे.